सुषमा, पाणी, पाणी.
शांत पहाटेचा तडका, घड्याळाच्या टिकटिकीत जीवनाच्या एका नव्या वळणाची चाहूल असते. कधीकधीची सकाळ सूर्याच्या तेजस्वी किरणांसोबत नवीन आशा घेऊन येत नाही, तर घेऊन येते एक काळवंडलेली बातमी, एक दुःखद निरोप. जेव्हा घराचा आधारस्तंभ हरवतो, तेव्हा साध्या गोष्टी देखील पर्वतासारख्या वाटू लागतात. हृदयाचा कोसळलेला भाग आणि गहिवरलेला आवाज सगळ्या घरभर उमटतो. अश्रूंच्या ओलसर शब्दात घर भरून जातं. साधं पाणी मागणारा आवाज कायमचा शांत होतो आणि दुःखाने घराचं अंगण भरून जातं.
आता यांच्या जेवणाची व्यवस्था आहे की?
जेवणाची व्यवस्था का? पाहतो मी, थांबा तुम्ही जरा इथे.
जेव्हा शब्द अपुरे पडतात, तेव्हा कृती बोलते. एक आधाराचा हात हळूच मनाला सांत्वना देऊन जाते.
नमस्कार, बुलडाणा अर्बन सोशल सर्व्हिसेस.
हां सर, नमस्कार सर. मी रवींद्र साखरे वारले बघा गणेशनगरमध्ये.
गणेशनगरमध्ये रवींद्र साखरे साहेब. हां, केव्हा?
एक साधारणतः 7 वाजता वारले बघा.
बरं बरं, आपल्याला काय हवं आहे आमच्याकडनं?
एक 15-20 लोकांचा डबा पाहिजे होता बघा जेवणाचा.
होईल होईल, निश्चित होईल. बुलढाणा अर्बनचा हा एक उपक्रम आहे हा.
हां, हां.
शहरात कुठे दुःखद निधन झालं तर आम्ही 15-20 नाही, 50 व्यक्तींसाठी एक वेळचं जेवण मोफत देत असतो.
हां.
त्याचं कुठलंही शुल्क घेतलं जात नाही. आदरणीय भाईजी, आमचे सध्याचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर सुकेजी झंवर साहेब, कोमलजी मॅडम, हा सर्वांचा उपक्रम आहे, ही संकल्पना आहे. तुम्ही आम्हाला ॲड्रेस कळवा, निश्चितपणे तिथे येऊन जाईल, निश्चिंत राहा तुम्ही.
हो सर, मी पाठवतो ना तुम्हाला ॲड्रेस पाठवतो.
चालेल चालेल.
मृत्यू हा जीवनाच्या चक्राचा एक अपरिहार्य भाग आहे, पण जीवनाच्या गतीला थांबवू शकत नाही.
आधारस्तंभ हरवला तरी जिवंत राहण्याची उमेद ठेवावी लागते. दुःखाने भिजलेल्या नजरा विचारतात, आता पुढे काय? आणि अशा वेळी कुणीतरी प्रेमाने, विश्वासाने हळूच पुढे सरसावतो. नाही कुठलाही मोठा बॅनर, नाही कोणतीही जाहिरात. एक साधी गाडी आणि त्यातून उतरते मानवतेची एक शांत पण ठाम team. Buldhana urban social service. हातात डबे, मनात संवेदना. दुःखद प्रसंगात जेव्हा काही सुचत नाही तेव्हा एक फोन करा. Buldana urban social service. संपर्क दुःखाच्या वेळी तुमच्या पाठीशी.